सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई. तुला कसं समजत नाही ग आई, तुला कसं समजत नाही ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई,
तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई.
राधिकेच्या प्राण माझ्याकडे आणते, राधिकेच्या प्राण माझ्याकडे आणते, मला पाहून त्या
दुरूनच हागते,
मला पाहून त्या
कसम सागते.
मी काय बोलतो आणि तू काय बोलते?
काय?
मला पाहून त्या दुरूनच हसते.
का हागते?
हसते.
हा हा.
मला पाहून त्या दुरूनच हसते, तुला कसे समजत नाही ग आई, तुला कसे समजत नाही ग आई, सांगू यशोदा ग आई, तुला कधी सांगू यशोदा ग आई, तुला कधी सांगू यशोदा ग आई,
तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई, तुला किती सांगू यशोदा ग आई.
तुला कसे समजत नाही ग आई, तुला कसे समजत नाही ग आई, सांगू यशोदा ग आई, तुला कधी सांगू यशोदा ग आई, तुला कधी सांगू यशोदा. गडी गोपाळाने चेंडू फळीचा डाव मांडला.
हा.
एका गडाने चेंडू झुगारला आणि तो चेंडू गवळणीच्या झुंडीत जाऊन पडला.
हा.
माझा मोत्याने कुपलेला चेंडू त्यात येत नाही म्हणून मी खोड्या करतोय.
बरं ठीक आहे, तुझा चेंडू पाहिजे ना?
आजच्या आज आणला तर ठीक माझा चेंडू, नाहीतर एक खोड्या नाही डबल खोड्या होतील, टिबल होतील, चौपट खोड्या होतील.
भाऊ, मी तुझा चेंडू आणून देते, परंतु याच्या पुढे काय खोडे करू नको.
हा. हा. आणि माझा चेंडू कुणाजवळ आहे?
कोणाजवळ आहे?
ती गोपा आहे ना, गोपा, गोपा.
ती जाडी गोपा.
तिने माझा चेंडू लपवलेला आहे. लवकर माझा चेंडू घेऊन ये.
चालेल.
का व बहीण गोपा?
काय वा झाडना खोपा?
व तुले लय जाय तो दल्ला बाप्पा.
बस वा, कसल काय बी बोलत हो? सांगून आली का त्याला?
बरं, मी काय म्हणते?
काय झालं?
तुमच्या खोडी माझ्याजवळ सांगितल्या.
हा.
आणि माझ्या देवाच्या खोडी मी कोणाजवळ न्यायच्या?
बाई बाई, तुझ्या देवाच्या काय खोडी केल्या का आम्ही?
मोत्याने गुंफलेला चेंडू.
आम्ही कशाला घेऊ मावशी?
चेंडू तुमच्याजवळ आहे.
अगं, आमच्या जवळ नाही चेंडू.
चला, एकेकीची झडती द्या.
झडती दे तुला.
हा.
माझ्या वटीत नाही ग, माझ्या
चेंडू नाही.
नाही आमच्याकडं.
कोणपास नाही चेंडू?
अगं, चेंडू नाही आमच्याकडं, आम्ही खोटं बोलत नाही कधीच.
लबाड बोल राहणार तुम्ही.
नाही वा मावशी.
चेंडू नाही आहे तुम्हाला?
नाही यावा.
मोजू चेंडू?
मग.
चेंडू नाही येत म्हणे बाबा. मी मोजस ना ते चेंडू. बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, 16चे 16 चेंडू देऊन टाका.
ऐ, ऐ, पागल बिगल झाली का?
हा.
एका चेंडू आहे का, का व?
मग?
अगं, ते देवाच्या कडे स्तन आहे, स्तन.
स्तन आहे.
हा.
तुम्ही बाई आहे.
हा.
मी बी बाई आहे.
मग?
बाई बाई मा काही फरक?
हा.
बाई बाई मा
तो काय म्हणतात, पण चलो कापी जायला म्हणे. तिला ऑपरेशन होई जायचे.
तुम्ही बाया, मी बी बाई.
मग?
बाई बाई मा काय फरक?
नाही.
तुमले स्तन आहे.
हा.
आठच करा, कुठं कमी होत नाही.
वा मनी माय वा.
मी का बरं अशी चिपट पडी जाय?
अय मावशे.
मला अशा गोचड्याच का बरं लटकी
होती?
का व?
ये ना.
तू असं कथा बिचावे राहिनी. आवा, तू काय म्हणते, तू वांस खोकरा असल, वांस खोकरा.
एवढा मोठा देव मी कस काय पैदा केला?
एवढा मोठा देव कस काय पैदा केला म्हणते? केला असल राख खाऊन पैदा.
राखीने मुलं होतात?
मग?
तुला कितला काय?
तुला माहिती नाही?
नाही.
अगं, राखीने मुले होतात मावशी.
तुला कितला काय?
अगं बाई, आम्हाला सगळींना मुलं आहे, एकीला बी नवरा नाही.
राखीने मुलं होतात?
हा. मी काय केलं माहिती तुला?
काय?
रानात गेली, रानगौरी आणली, तिला जाळून टाकली, तिची राख पडली अशी एवढी एवढी राख खाल्ली मावशी, मला दोन मुलं झाली.
असं आहे का?
हा, हिला बी विचार.
तुले व?
अगं, मी पण रानात गेली, रानगौरी आणली, एवढीच खाल्ली. तुला माहितीये का मला काय झालं तर? मला 12.5 मुलं झाले, 12.5.
12.5?
हा.
अर्धा काही जडावा जाऊ.
अरे, अगं ते अर्ध बाळ माझ्या पोटामध्ये आहे. बाबू बाबू लड्डू येणार आहे आता घरी.
लड्डू?
हा.
लाडू. तुले व?
मावशी, मी सुद्धा रानात गेली, तिथून रानगौरी आणली, त्याला भाजली, त्याला एवढीच खाल्ली. तुला माहिती का मला काय झालं?
काय?
पवन एक्सप्रेस.
पवन एक्सप्रेस? मनमाड ते शिर्डी चालस ते.
ए, नाही रे.
असं निघणं होतं का ते सडक पडक सडक?
ऐ! अगं, माझ्या पोराचं नाव आहे पवन.
हा, पवन्या.
पवन्या.
म्हणा पवन्या.
नाही ग, राखीने जर मुलं होतात,
मग नवरा करण्याची काय गरज आहे?
नवरा करायची काहीच गरज नाही बाई.
नवरा करावं.
नवरा करावा. गुटख्यापासून दात निघी राहणार.
भाऊ, तुम्ही चार पाच जण लयच त्रास दे राहणार, तुम्ही वाट राहणार का?
जरा शांत बसा, नाही तर घरी काढून दिल बरं का.
राखीनं जर मुलं होतात, मग नवरा
राखीने जर मुलं होतात,
मग नवरा करण्याची काय गरज आहे?
नवरा करायची काहीच गरज नाही बाई.
नवरा करावं.
नवरा करावं.
नवऱ्याच्या धाकात राहावं.
त्याच्या धाकात बी राहणं पडतं.
त्यांना स्वयंपाक बनाडी देऊ.
त्याला स्वयंपाक बनवून आयतं मायतं चारो.
थोडस काय चुकावणं त्याला जो गोमाल.
लय बेकार मारतो बाई.
गोमाल तर जाऊ दे.
हा.
रात 12-1 ना टाइमले कुमचलच बी तो.
काय बोलते का?
मी नवरा सोड देऊ.
अगं, सगळ्या मुलींनी नवरा सोडलाय. नवऱ्याला असं धर आणि असं फेकून ये, काहीच कामाचा नाही राहत तो, डोक्यातून काढून टाक.
नवरा सोड देऊ.
अरे फेकून ये.
तू सोड दे का?
अरे कव्वाचाच कव्वाचाच सोडून दिले.
सोड देऊ का त्याले?
बिंदास.
कथा आहे तो नवरा?
बघ.
तुझी मायना नवरा.
का रे ओ नवरा भाऊ.
साली हरामखोरची, अगं कुठे गेली होती नालायक मुंडू घोपलीस? अगं पूर्ण मोहभंगी होऊन आलो. ही गली ती गली, हे मंदिर ते सभा मंडप, कुठे गेली होती का तू? कुठे डवराला गेली होती साली?
चले.
चल हे, व्यवस्थित बोल, नवरा आहे मी तुझा, व्यवस्थित बोल.
तुला मला काय संबंध नाही.
अरे बापरे, कुणाचं ऐकून आली? अगं कुणाचं ऐकून आली का तू?
आजपासून मी तुला नवरा नाही, तू म्हणे बायको नाही.
अगं उलट बोलली का, उलट बोलली का हरामखोरची?
हा, मी तुने बायको नाही, तू म्हणा नवरा नाही.
असं बोल.
बिलकुल. अहो तू नाव ना मी कुकू पुस्ता का कुकू.
अगं ए, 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 अगं ए बायको असं करू नको. अगं उमावंती असं करू नको ग. ए
चला.
ए अगं वेडी का खोळी तू? अगं वेडी का खोळी तू? तुझा लग्नाचा नवरा मी.
ऐकून नाव ना मंगळसूत्र तो टाका चिर्र बोच.
अगं हा
बस संबंध नाही आपला.
अगं
बोल नको. अरे चाल चाल रे.
अगं कुठून शिकून आली ग बायको तू? अगं तुला माहिती नाही, ह्या अंतकरणापासून मी फार तुझ्यावरती प्रेम करतो ग. ह्या हृदयात, ह्या अंतकरणात फक्त तुझं नाव ठसलंय ग. आणि तू मला सोडते?
या या तो नाव ना बांगला तो टाक्यात खिचडी किचडा खिचडी किचडा तथा वैरे बालन.
अगं असं ए अगं ऐक ग यार, ए असं करू नको ग. ए बायको प्लीज.
चल रे.
ए अरे
ए
ए ए, असं करू नको ग. तू जर गेली तर माझं कसं होणार ग?
ए चले.
ए अगं कोणाचं पण ऐकून असं करू नको ग. अगं बायको, तुझे हे बाल नाजूक माझ्या अंगाला स्पर्श करतात ना, अगं फार कसं तरी होत. अगं ऐक, असं कोणाचं ऐकून सोडून जाऊ नको ग बायको.
चले, तुला मला काय संबंध नाही.
ए म्हटलं कैलास, ए कैलास, रस रस प्यायलाय म्हटलं मार.
ए तू जर किती सुंदर बोलतो तू, असं बोलत जा, फार चांगलं वाटतं ग.
अरे चले.
अगं असं करू नको. चार हे आज हम तुम और सनम.